कुछ भी कुछ भी बोलने का, बोला लवकर.
आपण आता कुडपण खुर्द या गावी आहोत. गणपती विसर्जन चालू आहे. आपण पाहू शकता शेलार मामांचे जन्मगाव या ठिकाणचं विसर्जन पाहू शकता.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया.
आता थोड्याच वेळी तिथे आरती होणार आहे. आपण पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी विसर्जनासाठी सहभागी आहेत. खूप छान असं वातावरण आहे.
लांब कर.
आता सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठचे दोराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनो पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उदर पीतांबर परिवर बंधना, सरळ तोंड वक्र तुंड नयना, आश्रमाचा वाटपाई सल्ला संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माला विश्वे कांड बाला श्रीमती द्वारा लावण्य.